नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीनिमित्त मी Pachora तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष या नात्यानं व माध्यमिक विद्यालय कृष्णापुरी Pachora या शाळेच्या मुख्याध्यापक या नात्यानं पूर्ण तालुक्यातील नोंदणीकृत शिक्षकांना आव्हान करतो की आजच्या दिवशी प्रत्येक शिक्षकानं नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि सर्व शिक्षकांनी मतदान करावं. कारण की आपण आपल्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी जो प्रतिनिधी पाठवणार आहोत तो प्रतिनिधी या ठिकाणी आपल्या शिक्षकांच्या समस्या सोडवणारा असावा, असा योग्य उमेदवार आपल्या हातून निवडून देणं हे आपलं परमकर्तव्य आहे. म्हणून पुनश्च एकदा मी आवाहन करतो की सर्व नोंदणीकृत शिक्षकांनी मतदान करावं, ही एवढी मी Pachora तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष या नात्यानं विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.